मित्रांनो, मी साजन पाटील आणि आपल्या हक्काचा YouTube channel D S लाईफमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे नवीन व्हिडिओ घेऊन. तर आज आपण पकडणार आहोत बोईटा. तर कशी पकडणार आहोत ते तुम्हाला दाखवतो आणि दाखवता दाखवता व्हिडिओ पण दाखवतो कशी लावायची, जाळं कशी लावायची ते. तर चला तुम्हाला दाखवतो. तर चला आपण अशी इकडून अशी या साईडून अशी सरळ अशी क्रॉस लावणार आहोत पूर्ण त्या काठीपर्यंत. तर मग पाणी भरल्यानंतर इथून पाणी जेव्हा पाणी कमरेपर्यंत होईल तेव्हा आपली वावरी बसून जाईल. तर चला सुरुवात करूया. तर आपण दोन जाळं आणलेली आहेत, एक इथं टाकायचं आहे आणि एक थोडा पुढे टाकायचा आहे. तर पहिला हा टाकून घेऊया, मग पुढचा जाऊया टाकायला. चल, तर एक मी माझा छोटा मित्र आणला आहे करणला बरोबर लावा जाल लावायला. आज बोट जास्तच मारू, पाणी पण खूप वाढणार आहे आज. आणि आजच्या दिवसापर्यंत पाणी वाढेल, उद्यापासून उद्या पण पाणी वाढेल, परवापासून पाणी कमी होणार आहे. तर आज आपण अशी क्रॉस पूर्ण लावणार आहोत पूर्ण या झाडांपर्यंत. तर एक हाताने अशी दाबायची आहे खाली रशी आणि त्यावर चिखल दाबायचा आहे. जेव्हा जेव्हा पाणी जेव्हा फास्ट भरेल नाही तर मग ती रशी पाण्याबरोबर निघून जाईल. जेव्हा लावता ना एक हाताने दाबा आणि मग त्याच्यावर चिखल लिपा, चिखल ठेवा. तर आपली फायनली एक जाल आपला लावून झालेला आहे. आता आपण दुसरा जाल लावण्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. तर दुसरा जाल आपण पुढे लावूया. तर आज ऊन पण जास्त आहे, गरमी पण जास्त आहे वातावरणात, त्यामुळे थोडा दम लागला. चिखलात लिपता लिपता आणि खूप मोठा आहे त्याच्यामुळं थोडा दम लागलाय. पण ठीक आहे, चला एक लावून झालेली आहे, आता दुसरी लावूया. चला आता आपण भेटूया दुसरी लावताना.
तर आपली फायनली दुसरी टाकायला आलो आहे दुसऱ्या स्पॉटवर. तर आपण इथं दुसरी टाकायची आहे. इथून अशी सरळ सरळ नेऊन या झाडाच्या मधून नेऊन त्या टोकाला बांधायची आहे. तर ही पूर्ण लांब जाईल, म्हणजे हा पाण्याचा फोर्स जो येतो तो इकडून जातो, मग पुढे जातो, मग आपली दुसरी लावलं तिकडे जाईल, जेणेकरून जास्त बोट लागण्याचा प्रयत्न आहे, बस दुसरं काही नाही. आणि मच्छी तुम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स द्यायचा की कशी बोटं पकडली ती दाखवायची आहे. तर किती बोटं भेटत ते तर समजेल, कारण ते काय बोलतात लक बाय चान्स आहे, किती मच्छी लागेल काय लागेल ते सांगता येत नाही. लागेल ती आपली, बाकी सगळी दारी आहे. तर चला आपण आता वावरी टाकायला घेऊया. पाण्याचा फोर्स जास्त असेल त्यामुळे दगडाने दाबतोय, त्यामुळे ती पाटची जी खाली लावलेली खरू आहे ती निघावी नको म्हणून. आपली दुसरी पण लावून झालेली आहे. आता पाणी भरेल पूर्ण. आता आपण एक दोन तासानंतर भेटूया, डायरेक्ट काय लागलंय ते बघायला. तर पाहिजे मधीत मधीत आपण बघायला येऊ की जाल बरोबर आहे निघला की नाही. तर चला पुढे भेटूया. की मच्छीसाठी जे फेमस म्हणजे सर्व माहिती आहे की कुठे मच्छी काय भेटेल हे तुम्हाला दोन्ही माणसं सांगू शकतात. तर एक आहेत पाटील चायनीज म्हणजे लक्ष्मण जनार्दन पाटील, पाटील चायनीजचे मालिक, आणि आमच्या गावांचे जे जे समाजकार्यक सतीश जनार्दन म्हात्रे.
म्हात्रे.
तर हे सांगतील तुम्हाला थोडक्यात की इथे मच्छी का भेटतोय, कशामुळे भेटतोय, तुम्हाला सविस्तर बरोबर सांगतील. तर
भेटण्याचं साधन आता इथे असे झालेले आहे की ह्या ठिकाणी संपूर्ण खाडीचा खाडा पाणी आलेलं आहे शेतांना. शेता आमची इथे नादुरुस्त झालेले आहेत, परंतु त्याच्यामुळे ह्या ठिकाणी मच्छी जास्त आलेली आहे, निवट्या म्हणजे निवटी जास्त आलेली आहे, चिंबोडी जास्त आलेली आहे. आणि पगोल्या टाकल्यानंतर ते चिंबोडी जास्तच लागतात पगोल्यांना, प्रत्येक पगोलीला चिंबोडी लागते या ठिकाणी.
ती सांगायची तर मच्छी भरपूरच आहे, पण पकडण्याची जी कला आहे ती सर्वांजवळ नसते.
कला
आता पगोल्या टाकल्या सर्वकडे चिंबोडी नाही, पण पगोल्यांना असं कसली पाहिजे, कोणती असं पाहिजे कोणती नाही ते पण माहिती पाहिजे. तर चंबोड चिंबोडी लागतात. आता जाले टाकलीत, नुसती जाले नाही टाकायची, तर त्याच्यावर पीठ थोडासा टाकायचं, त्यांना खाणं पण टाकायचं. जसं मी आता टाकून आलेलो आहे आणि इथं बसलोय, आता एक अर्धे तासान जाणार, टोपलाभर तरी बोयटा भेटणार तिथे.
आणि मी पण आता एक वावरी टाकलेली आहे बोयटा लागण्यासाठी. मला पण त्या बोयटांचा अनुभव आहे की तिथं काय टाकायचं, बोयटा टाक जाल टाकल्यानंतर ती बोयटा आपल्या जालाला कशी लागतील, तर त्याच्यासाठी दोन बोटी एक बोटी असा तो मारा पण लागतो बोयटांचा जालांचा. तर ती आता मी टाकलेली आहेत, आता पंधरा मिनिटात मी ती जालं उकवायला जाईल.
तू बोल आता.
ती मला निश्चितच एक दोन तीन किलो तरी ती बोयटा लागतील, त्याच्यामध्ये चिमणी लागतील. आणि आता पण चिमणी जी आहे ती पेरीची आहे आणि ती टेस्टिंग आताची मच्छी लागतो, त्याच्यामुळे आता मी थोड्या वेळात ती उकवायला जाणार आहे.
तर आमच्या गावांचे हे दोन माणसांनी मला एक्सपिरियन्स दिला, तर तुम्हाला पण एक्सपिरियन्स सांगितलाय, त्याच्याबद्दल तुम्ही लक्ष द्या. आणि कधी पण मच्छी मारायला गेलं तर हा जे दादानी सांगितलं की थोडं जालावर पीठ टाका, तर कारण पिठामुळे मच्छी अट्रॅक्ट होतो, त्याच्यावर पकडायला जातो, खायला जातो आणि आपल्याला बोटा जास्त भेटतात. तर चला आपण एक तासानंतर बघू दादाला किती मच्छी लागली आणि मला किती मच्छी लागली.
धन्यवाद. धन्यवाद.
पण बघू शकता पाणी पूर्ण भरलेलं आहे आणि आता आपण वावरी उकवायला चाललोय. बघूया आता आपल्याला काय लागतोय. पहिलाच आपल्याला बोट लागलेला आहे, एक गेलेला आहे, दोन लागलेले होते.
गेला का? तर एक लागलाय. तर आपण आता उपवत आहोत, कारण वाहन जास्त आहे ना, त्याच्यामुळे वावरी जाल पूर्ण निघतोय. तर ठीक आहे, आपण उकूया पहिले. त्यामुळं पूर्ण जाल जाल गुंततोय पूर्ण. हे बघा, वाहन जास्त असल्यामुळे लवकर आपण फेरा घेतोय, कारण फेरा घ्यायचा नव्हता, डायरेक्ट लास्ट घ्यायचा असतो. पण वाहन जास्त आहे त्याच्यामुळे बघायला आलो तर बघितलं तर पूर्ण रशी बिशी निघलेली आहे. तर दोन बोईट होते, एक निघून गेला. तर पुन्हा आता चेक करतोय,
तो तिथे एक आहे,
तर एक अजून एक बोईट लागलाय, छोटी आहे, छोटा आहे, खिशात ठेवतोय.
हे आपण बघू शकता. बघा आपण काठी उभी लावली, तिचा बघा काय झालेलं आहे वाहनी मुले.
वाहन जास्त आहे ना,
तिथे खड्डा कुठं आहे?
तर जाल उकवला, वाहनी मुलं वाहन जास्त असल्यामुळे खालची साईड उचलली निघली आणि या कोपऱ्यातली साईड पण निघली, त्याच्यामुळं दोनच बोयटा मिळाली. म्हणलं बरं झालं बघायला गेलो, नाहीतर मग काय फायदा झाला नसता. तर चला दुसरी पण चेक करूया, कारण उधाण मोठा आहे ना, त्याच्यामुळं जाल निघतोय, पाण्याचा प्रेशर जास्त आहे. तर आपण ही पण चेक करू की निघलंय का नाही निघलंय आणि काय मच्छी लागलंय ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला दुसरी वावरी बघायला जातो काय लागलं.
आई शपथ,
कुर्ली गेली,
आहे काय गेली?
त्याला खाला बोलतात
आणि बोयटाला खाण्यासाठी चिंबोड आलेला, कोरली आपण बोलतो ती, ती आता गेलेली आहे, फक्त बोईट राहिलेला आहे.
जास्त आहे, त्यामुळं जालात काहीच नाही आहे. एक बोईट लागला फक्त. तर बघूया पाणी जेव्हा सम होतो तेव्हा काय लागतोय का. चला.
तर दोन वावऱ्यांची मासली, तीन चिंबोरी, दोन तीन बोयटा आणि एक निवटी.
तर आपली दोन्ही जालं उकून झाली. तर काही मच्छी आज जास्त मिळाली नाही. तीन बोयटा, एक निवटी आणि चार चिंबोडी असं थोडंसंच मिळालं आहे. तर आज काही जास्त मिळालं नाही. तर चला पुन्हा पुन्हा येऊ, नेक्स्ट टाईम पुन्हा जाळं टाकू, काहीतरी मोठी मच्छी भेटेल, बोयटं भेटतील. तर चला आता मी पण निघतो. तुम्ही पण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.